Leather world genuine leather, ladies and gents chappal, sandal, shoes, purse, ladies purses, leather sofa covers, सर्व प्रकारचे बॅग्स, जॅकेट, बेल्ट आणि प्रत्येक लेदरमध्ये बनणारे एक्सपोर्ट प्रोडक्ट्स प्रीमियम क्वालिटी आणि रिझनेबल प्राइसमध्ये उपलब्ध. अशी क्वालिटी कुठेही मिळणार नाही. लेदरची शंभर टक्के गॅरंटी. पत्ता: अहमदनगर, बंगलो नंबर चार, बी एस एन एल ऑफिस पाठीमागे, हॉटेल अशोकाजवळ, अहमदनगर. संपर्क क्रमांक शहाण्णव शून्य चार बत्तीस अठ्याहत्तर त्रेसष्ट. औरंगाबाद, निशा बाफना प्लाझा, आकाशवाणी समोर, राज क्लॉथ स्टोअर्स जवळ, जालना रोड, औरंगाबाद. संपर्क क्रमांक ब्याण्णव चौऱ्याऐंशी चौदा पासष्ट चोपन्न.
केळवद जिल्हा परिषद सर्कलमधील नांदागोमुख पंचायत समिती दौरा रामटेक लोकसभा निवडणूक उमेदवार श्रीयुत राजू पारवे यांच्या प्रचार आणि बैठकीला भारतीय जनता पक्षामध्ये नुकतेच प्रवेश झालेले श्री मनोहरजी कुंभारे तसंच बी जे पीचे नेता रामरावजी मोवाडे, विजयजी देशमुख, दिगंबर सुरतकर, राजाभाऊ मोहतकर, भाजपा कार्यकर्ते यावेळी मोठ्या प्रमाणावर उपस्थित होते. सावळी, जोगा, माळेगाव, नांदागोमुख, सालई, उमरी या सर्व गावच्या बैठकी मोठ्या आनंदामध्ये पार पडल्या. प्रतिनिधी Mangesh Urale, Nagpur, N T V news Marathi.